Chandur Railway तालुक्यातील कार्यरत असलेली संस्था म्हणजे सुयश बहुउद्देशीय संस्थेला दहा वर्ष पूर्ण झाले आहे. त्या अनुषंगाने दशक शताब्दी वर्ष म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य व कामाला सलाम करून समर्पित कार्यक्रम तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पोलीस चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. सचिंद्र शिंदे उपविभागीय पोलीस अधिकारी व सतीश पाटील पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान सन्मान सभा व हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली व व्याख्यान कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाकरिता उद्घाटक अनिल देशमुख माजी गृहमंत्री, यशोमती ठाकूर माजी मंत्री, प्रमुख वक्ता शेख सुभान अली, वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व्याख्यान होणार आहे. तसेच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख आमंत्रित जयंत नाईक नवरे पोलीस महानिरीक्षक अमरावती हे उपस्थित राहणार आहे. तरी या तीन दिवसाच्या कार्यक्रमाकरिता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष सुमेध सरदार व कार्यक्रम उत्सव समिती अध्यक्ष सागर दुर्योधन यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले आहे. यावेळी चांदूर रेल्वे तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते.
बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष. सुयश बहुउद्देशीय संस्थेला दहा वर्षे पूर्ण झाले. त्यानिमित्त पोलीस कर्मचाऱ्याला कामाला व कर्तव्याला सलाम करून त्यांना समर्पित कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. दिनांक पंचवीस तारखेला पोलीस चषक चांदूर शहरामध्ये आयोजित केलेला आहे. क्रिकेटच्या मॅचेस आहे. त्याचं पहिलं पा पारितोषिक आहे वीस हजार रुपये आणि द्वितीय पारितोषिक आहे दहा हजार रुपये. त्याचं उद्घाटन पंचवीस तारखेला सकाळी नऊ वाजता आहे आणि दिनांक सव्वीस तारखेला संविधान सन्मान सभा व सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये जे शहीद झाले त्या पोलीस कर्मचाऱ्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय श्री अनिलजी देशमुख माजी गृहमंत्री व माननीय श्री शेख सुभान अली प्रमुख वक्ता वसमतचे हे येणार आहे आणि माननीय श्री यशोमतीताई ठाकूर माजी मंत्री आणि माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दिनांक सत्तावीस तारखेला सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आय जी साहेब महानिरीक्षक जयंतजी नाईक नवरे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहावं, आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपणास विनंती करतो.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.